नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे 1 किलो आवळ्यापासून अतिशय चटपटीत असे 2 पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे सगळ्यात अगोदर 1 किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे मी 2 ते 3 दिवस अगोदर बाजारातून आणले होते, पण मी ते फ्रीजमध्ये ठेवले, त्यामुळे याच्यावरती थोडेसे असे डाग पडलेत. आवळ्याला मुख्यतः मूळतःच खूप डाग असतात, त्यामुळे असे जर थोडे डाग आपल्या आवळ्यांवरती पडले तर सुरीने या प्रकारे तो डाग पडलेली बाजू काढून टाकायची. आवळे आतमधनं अगदी चांगले असतात. त्यानंतर हे आवळे स्वच्छ 2 ते 3 वेळा मी धुवून घेणार आहे आता, कारण हे बाजारामध्ये उघड्यावरतीच ठेवलेले असतात, त्यामुळे याच्यावर भरपूर प्रमाणात धूळ बसलेली असते. आता मी हे आवळे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता मी हे कुकरमध्ये लावणार आहे. इथे गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये हे 1 किलो सगळे आवळे मी उकडून घेणार आहे. आवश्यकतेनुसार मी इथं 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे. त्यानंतर इथे थोडं मीठ घालायचं आहे, 1 चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये ते मीठ छान उतरेल. आणि त्यानंतर झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. कुकरच्या इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची शिट्टी गार झालेली आहे. आता झाकण मी इथे काढून घेते आहे. पाहू शकता तुम्ही इथे आवळे छान असे शिजलेले आहेत. आता मी एक खाली बाऊल ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे, जेणेकरून याच्यातलं काही एक्स्ट्रा पाणी उरलेलं असेल तर ते चाळणीतनं खाली त्या बाऊलमध्ये राहील. तुम्ही बघू शकता या प्रकारे मी ठेवले. एक 10 मिनटं हे ठेवल्यानंतर खाली हे पाणी सगळं नितळून आलेलं आहे. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, ह्याचा आपण रेसिपीमध्ये नंतर यूज करणार आहोत. आता हे जे आवळे आहेत ते परातीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आत्ता हे गरम आहेत, पण आता हे गरम असतानाच ह्याच्यामधल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. गरम गरम बिया पटकन त्या निघतात, आतमध्ये चिकटून राहत नाहीत. मी इथे आवळ्याच्या 2 रेसिपी दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. या प्रकारे आता मी इथे सगळ्या आवळ्यांच्या बिया इथे काढून घेतलेल्या आहेत आणि हे आवळे जरा असे थंड होण्यासाठी म्हणून परातीमध्ये असे ह्या प्रकारे पसरून ठेवलेले आहेत. एक 10 मिनटं झाले असतील, हे सगळे आवळे थंड झालेले आहेत. आता ह्याच्यातले मी अर्धे आवळे एका दुसऱ्या मोठ्या बाऊलमध्ये काढून घेते. आवळे आरोग्यासाठी खूप चांगले असतात, पण जर लहान मुलं आवळे खात नसतील तर तुम्ही अशा गोड तिखट चटपटीत अशा रेसिपी केल्या तर सगळेजण आवळे खातात. या प्रकारे परातीतले अर्धे आवळे मी इथे एका मोठ्या बाऊलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता जे उरलेले आहेत ते साईडला ठेवते. आता ह्यासाठी मी एक मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत, त्यामध्ये 1 चमचा मी इथे धणे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे 1 चमचा काळी मिरी घेतलेली आहे, 2 चमचे इथे मी बडीशोप घेतलेली आहे.
बडीशोपचा स्वाद ह्या मसाल्यामध्ये खूप छान लागतो. त्यानंतर अर्धा चमचा इथे मेथी घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा मी इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे सगळं अगदी स्लो गॅसवरती सोनेरी असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये तेल वगैरे काहीही ॲड करायचं नाही, हे कोरडेच आपल्याला जिन्नस सगळे भाजायचे आहेत. एक 5 मिनटं मी स्लो गॅसवरती छान भाजून घेतलेले आहेत आणि याचा हलकासा कलर बदललेला आहे. तुम्ही बघू शकता सोनेरी असा याचा कलर झालेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झाल्यानंतरच मिक्सरमधनं हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करताना हे पल्स मोडवरती ग्राइंड करायचं आहे, जेणेकरून हे खूप याची बारीक पावडर तयार होणार नाही. थोडंसं हे जाडसरच असं असावं म्हणजे त्याची टेस्ट छान लागते. त्यानंतर आपण जे आवळे काढून ठेवलेले आहेत बाऊलमध्ये त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे पहिल्यांदा. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा मी इथे काळं मीठ घातलेलं आहे, त्यानंतर 1 चमचा ओवा घातलेला आहे, 1 चमचा मी इथे काळे तीळ घातलेले आहे, आपण ज्याला कलोंजी म्हणतो ते घातलेले आहेत. त्यानंतर आपण जो केलेला मसाला आहे इथे मी 2 ते 3 चमचे घातलेला आहे. पहिल्यांदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला पूर्ण एकदम घालायचा नाही, आवश्यकतेनुसार आपल्याला कसा वाटतो त्यानुसार मसाला घालायचा आहे. पुन्हा मी मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर अजून 1 चमचा इथे मी मसाला घातलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मोहरीची डाळ घालणार आहे. तुमच्याकडे मोहरीची डाळ जर समजा नसेल तर तुम्ही आपण मसाला जेव्हा करतो त्यावेळेला मोहरीची डाळ तिथे घालण्याच्या ऐवजी मोहरीच 2 चमचे तिथं घेऊन मिक्सरमधनं तुम्ही ग्राइंड करून घेऊ शकता. माझ्याकडे इथे मोहरीची डाळ होती म्हणून मी घातलेली आहे. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता मसाल्यापुरतंच पुन्हा 1 चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये जेवढा आपण मसाला घालतो त्यानुसार पुन्हा ह्याच्यामध्ये मीठ ॲडजस्ट करायचं आहे. पुन्हा हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत, पण तेल पहिले कडकडीत गरम करून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच लोणच्यामध्ये त्या घालायचं आहे. इथे कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये मी 1 मोठा टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि या ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. मी मिरच्या इथे चांगल्या तळून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद करून हे तेल पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता एक तासभर झाला असेल हे पूर्ण थंड झालेलं तेल आणि ह्या मिरच्या आपण ह्या लोणच्यामध्ये घातलेल्या आहेत. मी इथं तेलाचा कमीत कमी वापर केलेला आहे. बरेच जण तेल खूप घालतात ह्याच्यामध्ये, तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तेल जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जास्त आवडत असेल तर तुम्ही तेल जास्त घालू शकता. मी फक्त 1 टेबलस्पून तेल घालून कमीत कमी तेलाचा वापर करून इथे मी आवळ्याचं हे चटपटीत असं लोणचं तयार केलेलं आहे. खूप वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे, चव खूप छान येते, करून बघा तुम्ही नक्की. आणि हे लोणचं पूर्णपणे एक दिवस बाहेर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी बरणीमध्ये घालून ठेवायचं आहे. त्यानंतर आता दुसरी रेसिपी करणार आहोत. मगाचीच मी कढई घेतलेली आहे, परत त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेत, 1 चमचा मोहरी घातलेली आहे, 1 चमचा इथे मी काळे तीळ घातलेले आहेत, कलोंजी घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणा घातलेला आहे आणि हे चांगलं उडायला लागलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जरा मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळे जिन्नस फोडणीमध्ये व्यवस्थित तळले गेलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 टीस्पून मी हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग शेवटलाच घालायचा आहे, नाहीतर करपू शकतो. त्यानंतर आपण जे आवळे ठेवलेले आहेत अर्धे, ते सगळे आवळे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. आवळे या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे आत्ता आणि त्यानंतर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये हे आवळे सगळे व्यवस्थित मिक्स करायचे. फोडणी पूर्णपणे या आवळ्यांना व्यवस्थित अशी लागायला पाहिजे. या प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे, 1 चमचा इथे काळं मीठ पण घातलेलं आहे, 1 मोठा चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा इथे मी चाट मसाला घातलेला आहे. आणि आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे सगळं आवळ्यांना छान कोट होईल या प्रकारे. आता हे सगळं छान मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. खूप छान कलर पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे मी जेवढे आवळे घेतलेले आहेत तेवढेच गूळ घातलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त इथे करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे आवळ्याचं कुकरमधलं पाणी काढून ठेवलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे काय होतं की इथे आपण गूळ घातलेला आहे ना, तर तो गुळाचा जो पाक आहे तो अगदी घट्टसर असा होत नाही, थोडासा हलकासा सैलसर असा होतो. त्यामुळे इथं ते पाणी आपल्याला इथे घालायचं आहे आणि ते उकडलेल्या आवळ्याचं पाणी आहे, त्यामुळे ते पौष्टिक तर आहेच आणि ते टाकून टाकायचं, त्याच्यामध्ये खूप असे पोषण मूल्य असे असतात. आता तुम्ही बघू शकता जसं आपण हा गूळ विरघळायला लागेल तसं त्या आवळ्याला इथे पाणी सुटलेलं आहे, कारण गुळालाच इथे पाणी सुटतं मुख्य म्हणजे. जसा गूळ गरम होईल तसा तो वितळतो आणि पातळ होत जातो. आता एक 10 मिनटं हे चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त ओव्हरकुक करायचं नाही आहे, कारण गूळ असल्यामुळे याचा पक्का असा पाक तयार होईल नाहीतर, आणि ते नंतर अजून घट्ट होत जातं.
10 मिनटं हे लोणचं चांगलं उकळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपलं हे लोणचं खूप दिवस टिकतं. आवळ्याचे खूप असे बेनिफिट्स आहेत, तुम्हाला हे माहीतच आहे. आवळा आपल्या स्किनसाठी, आरोग्यासाठी अतिशय गुणकारी असा आहे. आवळ्यामुळे पचनशक्ती सुधारते आणि आपली भूक वाढते. त्याच्यामुळे लहान मुलांनासुद्धा हे असं गोडसर असं लोणचं तुम्ही करून दिलं तर नक्की ते आवडीने खातील.
ही गुणकारी आवळ्याची लोणची तुम्ही थालीपीठाबरोबर खाऊ शकता, मस्त परोठ्याबरोबर तर अप्रतिम लागतं, वरण भाताबरोबर खाऊ शकता, पोळीचा रोल देऊ शकता.
दोन्ही आपल्या इथे रेसिपी तयार झालेल्या आहेत. दोन्ही पण लोणची पूर्णपणे थंड झाल्यानंतरच एअरटाईट अशा काचेच्या बरणीमध्ये घालून ठेवायची. बरणी पूर्णपणे कोरडी स्वच्छ असणं गरजेचं आहे. पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं, एक दिवस बाहेर ठेवायचं. थंड पूर्ण झाल्यानंतर काचेच्या अशा कोरड्या बरणीमध्ये घालून ठेवायचं. जेवताना जेव्हा आपण लोणचं घेतो तेव्हा ओला चमचा वापरू नये, कोरडा चमचा वापरावा. झाकण जास्त वेळ उघडं ठेवू नये, त्यामुळे लोणचं आपलं खराब होत नाही, बरेच दिवस टिकतं. लोणचं बरणीमध्ये काढल्यानंतर ही वरची जी बाजू असते ना बरणीची, ती कोरडी करून घ्यायची या प्रकारे आणि नंतर झाकण लावायचं, म्हणजे लोणचं खूप दिवस टिकतं. दोन्ही इथे मी लोणची बरणीमध्ये काढून घेतलेली आहेत. काचेच्या बरण्या इथे मी दोन्ही पण वापरलेल्या आहेत, बरेच दिवस टिकतं. करून बघा रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा.